नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. जे पण शेतकरी पीएम किसान योजनेअंतर्गत सतरा हप्त्याचा लाभ घेतला आहे आणि भरपूर असे शेतकरी आहेत की त्यांना सतरा हप्त्याचा लाभ भेटला नाही, तर मित्रांनो जो येणारा हप्ता आहे अठरावा पीएम किसान योजनेअंतर्गत तो तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि सोबतच मित्रांनो तुम्हाला अठरा हप्त्यासाठी नवीन जे अपडेट आलेले व नवीन काही प्रोसेस आलेले आहेत त्या काय करायच्या आहेत ते पण सोबत आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला पीएम किसान असं सर्च करायचं आहे. तुम्ही सर्व ज्या प्रोसेस आहे तुमच्या स्वतःच्या मोबाईलवरून पण करू शकतात. आता इथं pm kisan samman nidhi असं पहिली लिंक दिसेल तर तिथं क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो एक नवीन टॅब ओपन होईल, इथे बघू शकतात. आता इथं बघू शकता मित्रांनो जवळपास जे सर्व शेतकरी आहेत त्यांना सतरावा जो हप्ता आहे अठरा जून दोन हजार चोवीस रोजी मिळाला आहे. तर मित्रांनो येणाऱ्या अठराव्या हप्त्यासाठी ई केवायसी हे करणं सर्व शेतकऱ्यांना गरजेचं आहे. सोबतच मित्रांनो जे शेतकरी आहेत सेतूमध्ये किंवा जे ग्राहक सेवा केंद्र आहेत तिथे जाऊ शकत नाही तर ते त्यांच्या मोबाईलवरून O T P base E K Y C पण करू शकतात. तर ती कशी करायची आहे तर इथं बघू शकतात ई केवायसीचं ऑप्शन दिलेलं आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता ही जी पहिली प्रोसेस आहे ती आपण समजून घेऊया. नंतर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे कधी येतील व कोणत्या बँक खात्यामध्ये येतील हे पण आपण बघून घेऊया. मित्रांनो भरपूर शेतकऱ्यांचे दोन किंवा त्याच्यापेक्षा अधिक अकाउंट असतात, त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपल्या कोणत्या बँक अकाउंटला आधार हे लिंक आहे व कोणत्या बँक खात्यामध्ये आपले पीएम किसान योजनेचे पैसे जात आहेत. तर मित्रांनो आधार नंबर टाकून तुम्हाला सर्च करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जो आधारशी लिंक आहे. त्याच्यानंतर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. याद्वारे तुमची जी ई केवायसी आहे पीएम किसान योजनेअंतर्गत ती सक्सेसफुली सबमिट होईल व तुम्हाला जे बँक खातं तुमच्या आधारशी लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये येणारा जो अठरावा हप्ता आहे तो तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो मित्रांनो इथे जर थोडं खाली आले तर तुम्ही बघू शकतात आता इथं भरपूर असे नवीन ऑप्शन देण्यात आलेले आहे. ई केवायसी आपण बघितलं आहे, नवीन फार्मर रजिस्ट्रेशन. आता भरपूर शेतकरी आहेत त्यांच्या नावावरती जमीन आहे पण त्यांनी आणखी रजिस्ट्रेशन केले नाही, तर तुम्ही इथून नवीन फार्मरचं रजिस्ट्रेशन पण करू शकतात. आता जर भरपूर जे शेतकरी आहेत त्यांची एफ टी ए प्रोसेसमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही अपडेट सेल्फ रजिस्ट्रेशन फार्मर इथून काही डॉक्युमेंट अपडेट करू शकतात व काही माहिती तुमची दिलेली आहे नावामध्ये बदल काय असेल तर ते इथून चेंज करू शकतात. सोबतच मित्रांनो आज जे पोर्टल आहे हे पण आलेलं आहे नवीन name correction as per Aadhaar. भरपूर शेतकऱ्यांच्या एफ टी ओ प्रोसेस किंवा जे डीबीटी पोर्टल मधून प्रोसेस होते ती पेंडिंग मध्ये असते, तर त्यांना हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. इथून तुम्ही प्रोसेस करून तुमचे जे हप्ते आहेत थकलेले ते घेऊ शकतात.
तर मित्रांनो, ही काही बेसिक डिटेल होती. आता आपल्याला बघायचं आहे की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये पैसे येतात. त्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. इथे बघू शकतात एक ऑप्शन आहे बँक सीडिंग स्टेटस, तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. ह्या प्रोसेसनुसार तुम्हाला तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे पैसे येतात ते तुम्हाला इथं बँक अकाउंट दाखवेल. तर मित्रांनो याच्यानंतरची प्रोसेस अशी आहे की तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो ही प्रोसेस केल्यानंतर तुमच्या अकाउंटला व तुमच्या आधार कार्डला किती बँक अकाउंट लिंक आहे किंवा एकही बँक अकाउंट लिंक नाही ही स्टेटस किंवा ही प्रोसेस तुम्हाला तिथे दाखवेल. हो मित्रांनो, तुमचं जर बँक खातं लिंक नसेल तुमच्या आधारला तर तुमच्या बँकमध्ये जायचं आहे, तुम्हाला तिथे आधार बँक लिंकचा फॉर्म भरून द्यायचा आहे व येणाऱ्या चोवीस घंट्यामध्ये तुमच्या आधारला तुमची बँक लिंक होईल व तुम्हाला ही प्रोसेस परत केल्यानंतर तिथे पण तुम्हाला दाखवेल की तुमच्या आधारला बँक सक्सेसफुलरित्या ऍड झाली आहे किंवा नाही. तर मित्रांनो ही प्रोसेस तुम्हाला अठरावा हप्ता मिळण्याच्या अगोदर करायची आहे. जर तुम्ही ही प्रोसेस केली तरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये जो पीएम किसान योजना अंतर्गत अठरावा हप्ता भेटणार आहे तो येईल मित्रांनो. तर मित्रांनो ही काही आजची महत्वाची अपडेट होती. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.